आयला, नाना कुठे भेटल ते भेटू गड्या. आता माझं काम आहे ना, नानाच करील आता. त्याला शब्द टाकून पाहतो, झालं तर झालं काम. नाना नमस्कार.
अरे नमस्कार.
काय चाललं?
काय नाही, आता हे दुकान टाकून बसलो.
हा का, छान दुकान आहे गड्या. कधी टाकले?
आता सहा महिने झाले.
सहा महिने. बरं चाललं ना मग?
गिऱ्हाईक नाही ना.
नाही नाही, अरे काही का होईना पण यार बाय, ती म्हण आहे ना, चाकर असावा पण बेकर नसावा. काही का होईना चोवीस घंटे तू इथं अडकून पडतो ना, हे फार मस्त आहे.
दिवसाला फक्त दहा रुपये भेटतं.
हा, फक्त दहा रुपये?
हा,
आईला माझं काम होईल. अरे पण मी काय म्हणतो, एक काम करणार आहो.
हा काय?
एक दहा हजार रुपये लागत होते.
तात्या तुला काही स- समजतं का रे? हा, अरे मी काय सांगतोय, मला फक्त दिवसाला दहा रुपये मिळतात
हां, अरे दहा रुपये मिळतात ते ऐकलं मी.
आणि तू दहा हजार रुपये मागू राहिला ना.
हे बघ, माझा स्वभाव तुला चांगला माहिती आहे रे. मी आहे ना कोणाला दहा दे, कोणाला पाच दे, कोणाला वीस दे, कोणाची बायको ॲडमिट झाली दवाखान्यामध्ये बाळातपणाला पैसे दे, घरभरणीला मोठा आयर घेऊन जाय, बरं का.
हा,
त्याच्यामुळे आहे ना मी कंगाल झालो राव. आणि आता मला पैसे मागायची वेळ आली तुझ्याकडं. घरामध्ये अक्षरशः आहे ना राव, गॅसची टाकी संपली.
ते सगळं खरं आहे, पण आता मी काय स्वतःला गहाण ठेवू तुला पैसे द्यायला?
अरे काय बोलतो नाना, तू चांगला विचार कर.
हा,
मी स्वतः तुला दोन चार वेळेस पैसे दिले ना.
आप- दिलेले आहे, मी नाही म्हणतो का, पण मग आता माझ्याकडे नाही, मी कुठून देऊ?
आणि मग अरे काय बोलतो तू, दोन लाखाचा माल घेऊन बसला मस्तपैकी आणि तुझ्याकडे दहा हजार रुपये नाही का?
तू माल घेऊन जाय.
हे
नाही नाही, माल घेऊन जाय तू.
काही बी बोलतो कराव.
तू माल विकून टाक आणि त्याच्यातून तुला जेवढे पैसे येतील तेवढे दे आणि मला दे उरलेले.
हा, अरे एवढं एवढं पोर तरी मान्य करेल का? खुशाल म्हणतो मला दहा रुपये भेटतात. आता बोललो तर तुला राग येईल.
तू तू आता किती वेळ झाला उभा राहून इथं? आलं का गिऱ्हाईक एखादं?
अरे आता दुपारचे दोन वाजले, आता गिराईक आता टाइम आहे का?
मग तू दिवसभर इथं उभा राह, गिऱ्हाईक येतं का पाय.
म्हणजे आता तेच करू का?
मग तुला विश्वास नाही ना बसत?
विश्वास नाही बाबा, तुला द्यायचे तर दे बाबा. आणि बाबा तू खोटं बोलू नको राव. तू खुशाल म्हणतो मला दहा रुपये भेटा द्या. अरे दहा रुपये एखाद्या जवळ भीक मागितली ना, तुला दहा नाही तुला शंभर रुपये कमवून दाखवू का? हे कपडे काढ, फाटेल कपडे घाल आणि कोणाकडे दे माय दे माय दे माय.
हा, करू का मग तसं? का काढू का?
अरे सांगतो तुला, करू नको तसं.
अरे तात्या समजून घे रे बाबा, लय टेन्शन आहे.
काय ते टेन्शन, तुला मी पैसे मागितले टेन्शन आलं.
बरं एक काम कर, लय टेन्शन आहे का तुला? तुला पैसे पाहिजेच आहे का?
अरे हा ना बाबा, सांग.
एक काम कर, ती चंपाबाई आहे माझ्या ओळखीची, तिच्याकडून तुला काढून देतो.
हं,
तिला अरे काढून देतो मी, पैसे काढून देतो.
काढून देतो म्हणजे मला समजलं नाही नेमकं. पण ती व्याज बीज मागल मग.
अरे थोडंफार द्यावंच लागेल ना.
आईला, किती टक्के काय टक्क्याने दे देईल का पण दहा हजार
ते बोलू ना तिच्याशी. आता माझ्या विश्वासाने देईल ना ती.
देईल ना?
मग तुझं काम झाल्याशी मतलब आहे ना.
हा, मग चाल चालेल चालेल चालेल.
चल काय सांगू तुला,
हा चल. कुठं राहते ती?
चाल ना तुला दाखवतो ना.
काय म्हणतात चंपाबाई?
काय नाही, हे आपलं फुटाणे विकणं चालू आहे.
अरे वा, चांगले.
मग काय करते?
नमस्कार.
नमस्कार.
हे आपले मित्र आहे तात्या. काय झालं?
तात्याला कोण नाही ओळखत?
अहो तात्याचं कामच तसं आहे.
हा तेच ना.
मी आहे ना, मला सवय लागली लहानपणापासून परोपकार करायची.
हा बरोबर बरोबर.
कोणाला पैसे लागू, कोणाला काय लागू, कोणाला धान्य लागू, सारखं मी देत राहिलो राहिलो आणि आता माझ्यावर पैसे मागायची वेळ आली, म्हणून म्हटलो चला नानाकडं पैसे मागायसाठी आलतो.
हा असं.
तर नाना बी ते नागेपा उघडं मेलं साऱ्या रात हिवानं मेलं अशी झाली. नानाला म्हटलो दहा हजारचं काम कर, तर नाना म्हणतो मला दरवाजचा गल्लाच दहा हजार येतो. डोक्याला हात लावून घेतलो, चाललो होतो रागा रागा, दहा रुपये गल्ला येतो म्हणे.
दा दहा रुपये.
दहा रुपये आमच्यासारखे चांगले कमवता मग.
अहो तुम्ही लय कमवता हो तुमचे.
मग दोन एक हजार रुपये येता भाऊ.
पाहिलं का? मी छोटाच धंदा टाकणार होतो, चुकून मोठा टाकला.
हा
आपल्या कामाचं बोला ना राव आता.
हा तुम्ही माझे एवढं का लांबलचक बोलत बसले? हा परोपकार करतो आणि हे करतो ते.
ब- ब-
बरं कस काय येणं केलं इकडं?
अहो यांना ना दहा हजाराची अडचण आहे.
दहा हजाराची.
हा तुम्ही त्यांना द्या माझ्या विश्वासाने.
बरं बरं, याद लागेल माहिती आहे ना?
हा व्याज सांगितलं ना मी त्यांना.
मी बोललो होतो का मला आहे ना व्याजाने पैसे वापरायची सवय नाही.
अहो कोणी असं देणार आहे का तात्या?
आणि गाण ठेवाल काय
गाण बिन काही नाही माझ्याकडं.
नाही
सगळं संपलं, कंगाल झाले ते बी.
मग कोणाच्या बरं कशा कोणच्या बीसवर द्यायचं तुम्हाला कर्ज?
म माझ्याकडे पाहून द्या ना.
अहो, तुम्हाला पाहून काय करायचंय?
हा
तुम्हाला पाहून काय करायचंय मला?
म्हणजे आता आपली ओळख आहे ना.
हा, मग ओळख ओळखच्या ठिकाणी असं व्यवहार नाही चालत माझ्याकडे.
का हो?
नाही अहो थांबा ना तुम्ही थोडं, तुम्ही थोडं तिकडं जा, तिकडे थांबा.
हं? बर बर, पण काम नक्की कर बर का बाबा.
हो देऊन टाका, माझ्या विश्वासावर द्या.
हा बरं
त्यांनी नाही दिलं तर मी देईल, व्याज पण देईन. तुम्ही माझी इज्जत नका ना काढू.
बरं, दहा टक्केवर द्या का?
मग दहा टक्क्यावर देईन.
हा ठीक आहे, हो
हा तुम्ही त्याच्या समोर म्हटल्या
बरं तुमचं हे द्या मला बाय बारकोड द्या, मी तुम्हाला टाकून देते लगेच.
त्याच्याच खात्यावर टाका, माझं कुठं खातं आहे.
बरं बोलवा त्यांना इकडं.
हो या.
झालं का काम?
हा झालं झालं, या. नंबर सांगा तुमचा.
ब्याण्णव एकाहत्तर
हं.
झालं का? ब्याण्णव एकाहत्तर नव्वद पंच्याऐंशी डबल झिरो.
हा पुढचं. हा बरं आलं.
फोनपे देतात का?
हा
फोन पेवर टाकतील ना ते?
चालेल चालेल.
हिरालाल का गुगे?
हो हो घुगे.
बरं बरं बरं
माझ्या विश्वासावर दिले, त्यामुळे तुम्ही ताबडतोब परत करा बरं का.
नक्की नक्की.
हा
आले का बघा.
आले आले आले. नाना तुझा विश्वासघात करणार नाही, माझ्यावर भरोसा ठेव.
हा हा
खरं म्हणजे मला असं वाटलं नव्हतं स्वप्नामध्ये सुद्धा का माझ्यावर पैसे मागायची वेळ येईल. अरे मी देत राहिलो देत राहिलो देत राहिलो.
नाही नाही ते ते नका बोलू आता.
आले ना तुम्हाला पैसे?
ते मला सांग. हा अं, भेटून जातील हा.
आले आले आले. ठीक.
किती महिन्यात?
एक सहा महिन्यात बस.
सा
सहा महिन्यात याच क्लिअर कट आला पाहिजे दर महिन्याला.
हा मॅडम दहा टक्के लई होता तो.
तुम्ही ना तात्या
अहो सगळीकडे तेच चालू आहे. मग
तात्या भेटले ना तुम्हाला पैसे तुम्ही.
नाही भेटले त्याबद्दल मी धन्यवाद म्हणतो तुम्हाला नाना, तुमचे
बर,
हा हा चल.
पण आभार. येऊ मग.
हो हो या
हो
हं.
नाना.
हा हा
जर पैसे नाही आले तर तुमचं तांगडं तोडून टाकाल बरं का मी.
हो हो मॅ- मॅडम असं असं बोलू नका, असं अजिबात बोलू नका, तशी वेळ येऊन देणार नाही मी.
हा टायमावर पैसे आले पाहिजे. नाही तसं त्यांच्या विश्वासावर दिले ना मग त्यांना टाकून घेतलेलं बरं राहतं.
हो हो अहो माझा जिगरी मित्र येतो, मी माझ्या तंगड्या तोडून माझे मी गहाण राहील एखाद्याकडं, पण तुमचे पैसे म्हणजे यांचे पैसे देऊन टाकेल.
हा
हो
यांचे नाही, तुम्हाला दिलेले आमचे पैसे.
हा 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 एकच झालं ना
हा हा माणूस इतका सज्जन माणूस आहे, याच्या एवढा सज्जन अजूनपर्यंत मी पाहिलं नाही.
हा नाही का?
मी काय येडा आहे काय?
नाही, चेहऱ्यावरून चांगलं वाटतंय बा, काही विषय नाही त्याच्यात.
आणि धार्मिक माणूस आहे ना,
दा हा देव देव करणार आहे.
मॅडम, मला आहे ना, मला देण्यात खूप मजा वाटते.
हा
अन्नदान, वस्त्रदान, देहदान.
असं असं.
मी मेल मेल्यावर देहदान करणार आहे, माहिती आहे का तुम्हाला?
खूप दान.
हा हा एक एक सगळं पाठ वा वाटून देणार लोकांना तुम्ही.
हा देह आहेत ना मी. नाही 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 मेडिकल कॉलेजला अर्पण करणार आहे मी.
असं असं असं.
देहदानाचा फॉर्म भरलेला आहे मी.
जाऊ द्या ना, तुमचं काम झालंय
अरे बरं बरं
हो हो
ना, पैसे भेटले ना तुम्हाला.
ठीक आहे.
हो हो हो.
काय रिकाम्या लोकांना ताण देता.
तुम्ही लय काय काय बोलत राहता हो.
नाही अबे, मी माझा स्वभाव सांगतो. येऊ मग.
या
ओके
नाही नाही अहो
ना ना हे बघा, परत तुम्हाला एकदा वॉर्निंग देते. हा ते बी कानाला खडा लावून का पैसे टायमावर आले पाहिजे.
हा अहो त्यांना बोला तसं.
तुमच्या भरोश्यावर पैसे दिले,
हो
ना ना तुम्ही गप्पा करा, येतो मी,
त्यांना बघून पैसे दिलेले नाही मी,
नाही नाही मला काय कुठं टाईम आहे.
मला घाय जरा.
त्यांना बघून पैसे दिलेले नाहीये ना ना, हे लक्षात ठेवा.
नाही तुम्ही बोला ना, गप्पा करा.
अहो ध धंदा सोडून मी आलोय, तुम्ही म्हणजे इथं थांबू काय मी?
बरं चला येऊ का?
येऊ काय?
हा या, लक्षात
बरोबर जायचं का?
हा काय टेन्शन.
राहू द्या फक्त.
चला मी दु दुकानात पोच करतो तुम्हाला.
हा
चला काय तुम्ही पा काय पण पाल्यावर बोलतो तुम्ही, परोपकार केले, दानधर्म केले.
काय झालं?
अहो आपल्याला फक्त पैसे प- पाहिजे ना.
अरे पण आपला स्वभाव सांगितल्याने बी
नाही नाही स्वभाव लोकांना स्वभाव नाही आवडत आपले. चला नाही ना, नाही नाही नाही
नाही का? का चला बा मी काय दारू पितो का काय करतो? अरे माझा एवढा चांगला स्वभाव असताना मला अशी वेळ आली राव, मला वाईट वाटतं खरंच.
जाऊ दे जा चल.
हॅलो, हा ना ना कुठे?
हा मी आता दुकानावर आहे ना.
अहो सहा महिने झाले ना ते तात्यांना पैसे दिलेले.
कशाला? हा हा तो तात्याला फोन करा ना.
अहो तात्यांचा नंबर आहे माझ्याकडे, पण मग ते फोन नाही उचलती.
अरे बाप रे,
सहा महिन्याचे याजही आलं नाही.
अरे बाप रे, आता
मग कुठे आहे तुम्ही?
मी दुकानावर आहे ना.
बरं दुकानावरून माझ्या दुकानावर या इकडं.
आता मी कशाला येऊ?
पहिलेच कानाला खडा लावून सांगितलेला होता, तुम्हाला माहिती आहे ना?
हा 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 बरं आलो आलो.
मग या लवकर या. कोणाला पैसे द्यावा का नाही द्यावा असं झालंय. वस्तू ठेवली की लोक बरोबर येतात वस्तू सोडवायला.
का हो चंपाबाई, काय
काय तुम्ही ते तात्याला पैसे द्यायला लावले ना, पैसे आले ना, याज आलं ना, काय आलं? हे असं कोणता व्यवहार आहे तुमचा? या अशा माणसाला आणा जा बरं आणि तुम्ही पैसे द्या.
अहो अहो मी पण लय प्रयत्न केला त्याला फोन लावायचा, त्याच्या घरी पण गेलो होतो, तो सापडतच नाही ना.
मग मी त्यांच्या भरोश्यावर दिलेच नव्हते, मी तुमच्या भरोश्यावर पैसे दिले होते नाना. खरं सांग ना म्हणजे
आपण त्याचा शोध घेऊ, पोलिसांमध्ये ना कंप्लेंट देऊ.
ते तुम्ही करा, आम्हाला तेवढं रिकामटे उद्योग तेवढं जमत नाही. तुमच्याकडे पाहून पैसे दिले होते, तुम्हाला पहिलेच ठाचून घेतलेलं होतं, त्यांनी नाही दिले होते तुम्हाला द्यावं लागतील. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्याची.
हा तर लय डोक्याला ताप झाला.
हा मग आत्ताच्या आत्ता पैसे टाका, चला आत्ताच्या आत्ता पैसे टाक, नाही तर मग काय नागडा करून मारायला. हा मग काय बोलता म्हणजे?
हो अहो काय बोलता तुम्ही?
टाक लवकर, टाक पैसे टाक, चल लवकर, नाही तर बाजारात दिंडी काढायला चपलांची माळ घालून गदड्यावर बसून चंपाबाई म्हणता मला काय.
चल टाक.
हा
बरं मी देतो ते.
देतो बितो नाही, पैसे काढ, मार पटकन चल.
अहो दहा दहा हजार शिल्लक होते हो.
ते बाकीचं नको सांगू, टाक पटकन चल. दहा हजार नाही, अजून सहा हजार कोण टाकल याच, सहा महिने झाले.
आता ते व्याज बी माझ्याकडून घ्याल का?
हा मग सोळा हजार रुपये टाका. हा ठीक आहे जा. आणि याच्यानंतर आहे ना असं कोणी घ्या घेऊन नाही यायचं इकडे, काय आणायचं चांगलं आणायचं नाही तर तुम्हाला भरावं लागतील पैसे. आत्ता कसे भरले, परत पुढचं नाही तर मग काही गाण ठेवायचं असलं तरच आणायचं गिऱ्हाईक इकडं.
बरोबर.
हा
मी तर बरबाद झालो ना हो.
ते तुम्ही बघायचं. का आप्पा कधी आले तुम्ही दुकानावर? अहो काय नाही, ते तात्या आला होता, तो पैसे नाही का घेऊन गेला तो मागच्या वेळेस. हा त्या नानाकडून पैसे घेऊन का काढून घेतले सोळा हजार रुपये. बरं मी ना तुम्ही दुकान सांभाळा, मी घरी जाऊन जेवण करून आली. हा हा.
आयला त्या तात्याला मी सज्जन समजत होतो, त्याच्या आईला त्याने माझ्या पाठीत खंजीर खुपसला, पैसे बुडून पळून गेला. याच्यानंतर कोणाला मध्यस्थी जायचं नाही आणि कोणासाठी काही जीवच काढायचा नाही. लय मोठी खोड मोडली माझी. तेव्हा धंदा चालत नव्हता आणि त्याच्यावर अशी गंमत झाली माझ्या आयुष्याची, फार भिकारी झालो मी. आता काय करायचं?